3 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना जाऊन सांगण्यात आलं की जर महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आलं तर मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना हा देश सोडावा लागेल. मी तुमचा दोष आहे अजिबात म्हणणार नाही, पण काही लोकांनी सांगितलं आम्ही तुमच्या मोहल्ल्यामध्ये येऊन सांगायला कमी पडलो आणि त्याची प्रचिती अशी आली की मोहल्ल्यातल्या प्रत्येक माझ्या महिला भगिनीनं, प्रत्येक माझ्या बांधवानं त्या गैरसमजावर विश्वास ठेवून महायुतीच्या विरोधामध्ये मतदान केलं. तरी मी रागावलेलो नाही, कारण शेवटी आम्हीच तुमच्याकडे येऊन सांगायला कमी पडलो, त्याच्यामध्ये तुमचा दोष असू शकत नाही, तो आम्ही सगळ्यांनी आमचा दोष मानला. पण त्याच्यानंतर काय झालं, राहुल गांधी जे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत ते अमेरिकेमध्ये गेले आणि अमेरिकेमध्ये जाऊन त्यांनी काय सांगितलं, यदा कदाचित भारत देशामध्ये माझं सरकार आलं तर मी भारत देशातलं सगळं आरक्षण रद्द करणार आहे. ह्याचा विचार देखील मुस्लिम बांधवांनी केला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही Maharashtra मध्ये राहता, तुम्ही कोकणी मुस्लिम म्हणून राहता, तुम्हाला जे ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे ते सुद्धा राहुल गांधींनी काढून घेणार म्हणून सांगितलं. आमच्या तिलोरी कुणबी समाजाला जे ओबीसीचं आरक्षण आहे ते देखील राहुल गांधींनी काढून घेणार म्हणून सांगितलं. आमच्या दलित बंधू भगिनींना जे आरक्षण आहे ते देखील त्यांनी काढून घेणार म्हणून सांगितलं. जेवढे जाती धर्माचे आरक्षण आहेत ती आम्ही सरकार आल्यानंतर काढून घेणार हे राहुल गांधींनी सांगितलं. आणि म्हणून मला मुस्लिम बांधवांसकट सगळ्या जमलेल्या माझ्या मतदारांना विनंती करायची आहे की खरं काय आणि खोटं काय हे आपण कधीतरी आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज कुणबी समाज या जिल्हा परिषद गटामध्ये 70 ते 72% कुणबी समाज आहे. ठीक आहे, अनेक गोष्टी पसरवल्या जातात, अनेक गोष्टी तुम्हाला येऊन सांगितल्या जातात, पण मी तुम्हाला 1965 सालची एक आठवण करून देतो. माझा देखील जन्म झालेला नव्हता. 1965 सालामध्ये काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या सरकारनं आपली जी तिलोरी कुणबी जात होती ही नामशेष केली आणि नुसती कुणबी समाजाची जात त्या संपूर्ण कोकणामध्ये ठेवली. त्या दिवसापासून लोकनेते शामराव पेजे साहेब असतील, शिवाजीराव जड्यार साहेब असतील, शिवाजीराव गोताड साहेब असतील, या सगळ्यांनी केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे एक मागणी केली की 1965 सालापासून जी आमची तिलोरी कुणबी जात नामशेष करण्यात आलेली आहे त्याचं पुनर्जीवन करावं आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा. ही भूमिका त्यावेळी तत्कालीन कुणबी समाजाच्या सगळ्याच नेते मंडळींनी घेतली, पण कुणी दखल घेतली नाही. मला अभिमान आहे, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांकडे ज्यावेळी आम्ही सगळे मिळून गेलो, त्याच्यामध्ये आमचे Ashok Walab होते, आमचे रामभाऊ गराटे होते, आमचे शांताराम मालप होते. आम्ही सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री मोदी यांची भेट घेतली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 1965 सालामध्ये नामशेष झालेली तिलोरी कुणबी जात ही महायुतीच्या सरकारनं पुनर्प्रस्थापित केली आणि आज कुणबी नावासमोर तिलोरी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आपली जात 83च्या सूचीमध्ये आली. रस्त्याची कामं होत असतात, पाण्याची कामं होत असतात, वैयक्तिक कामं देखील होत असतात. पण ज्या काँग्रेसच्या सरकारनं, या महाविकास आघाडीच्या सरकारनं आपली तिलोरी कुणबी जात संपवण्याचा प्रयत्न केला, ती पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलंय. याची जाणीव देखील माझ्या कुणबी बांधवांना आणि भगिनींना असली पाहिजे. मुलुंडमध्ये कुणबी बांधव शिकायला जातात, त्या ठिकाणी छोटंसं वसतिगृह होतं. न्याय देण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारमधनं घेतली गेली आणि त्याची प्रचिती ही आहे की तुम्ही महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवलाय. आज मला अजून आठवतं, राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर माझी एक अपेक्षा होती की माझ्या मतदारसंघामध्ये जेवढे जाती धर्माची लोक राहतात त्यांचं सामाजिक भवन असलं पाहिजे, त्यांचं समाज भवन असलं पाहिजे. आणि मी अभिमानानं सांगतो की Maharashtra तला रत्नागिरी तालुका एकमेव असा तालुका आहे की त्या तालुक्यामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या भवनासाठी MIDCनं 50 लाखाची जमीन ही मोफत दिलेली आहे. त्याच्यामध्ये भंडारी समाज आहे, मराठा समाज आहे, कुणबी समाज आहे, मुस्लिम बांधव आहेत, वाणी समाज आहे, जेवढे आपल्याकडे समाज आहेत त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतली. आणि हे काय केलं तर अजून एक दालन आपण असं उभं करतोय. आज आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचं आणि मुलींचं लग्न करत असताना एखादा हॉल जर बघायचा असेल तर किमान त्याचं भाडं 80,000 ते 1 लाख रुपये असतं. पण आमच्या सगळ्यांच्या संकल्पनेत नाही, रत्नागिरीमध्ये आम्ही असं एक मंगल कार्यालय बांधतोय की पुढच्या वर्षीपासून माझ्या गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या मुलाला देखील दिमागदार पद्धतीनं त्या मंगल कार्यालयामध्ये लग्न करता येईल. त्या फक्त मंगल कार्यालयाचं भाडं 5,000 रुपये आहे. ते शासकीय असल्यामुळे आहे 5,000 रुपये आहे. पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांना ते मंगल कार्यालय शासन मोफत देखील आपल्याला उपलब्ध करून देणार आहे. आणि हा पहिला संकल्प आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये होतोय, माझ्या मतदारसंघामध्ये होतोय आणि आपण हे करतोय म्हणून Maharashtra च्या 52 ते 53 मतदारसंघामध्ये अशा मंगल कार्यालयाची निर्मिती होते. आणि म्हणून जे काही कमी पैशामध्ये आपल्याला देता येईल, जे काही स्वस्तामध्ये आपल्याला देता येईल ते देण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केला. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो, ज्या ज्या ठिकाणी मी जातो प्रचाराला त्या त्या ठिकाणी कुठे कुठे आठवडे बाजार असतात. मध्ये पावसला गेलो होतो, पावसला तिथे उतरलो, अनेक लोकांनी सांगितले साहेब तुमच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली, पावसमध्ये आठवडा बाजार सुरू झाला. जाकादेवीला आठवडा बाजारात गेलो, त्या लोकांनाच आपला आशीर्वाद द्यावा ही मनापासूनची माझी आपल्याला विनंती आहे. 2004ला पहिल्यांदा आमदार झालो. पटवर्धन साहेब लाचारासारखा उद्योग मंत्र्याकडे जायचो, लाचारासारखा.
जे जे कोण उद्योगमंत्री झाले, कदाचित त्यांचा त्याच्यात दोष नाही, परंतु प्रत्येक उद्योगमंत्र्याकडे गेलो आणि उद्योगमंत्र्याला सांगितलं की माझ्या बेरोजगार तरुण आणि तरुणींना त्यांच्या हाताला काम देण्यासाठी 2-2.5 हजार लोकांचा रोजगार देणारी एखादी कंपनी रत्नागिरीमध्ये आणा, पण कोणी आणली नाही. पण तुमच्या आशीर्वादानं 2022ला मीच राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर मला सांगताना आनंद आहे की 19,550 कोटीचा देशातला पहिला सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट रत्नागिरीच्या चंपक मैदानामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि मी ठामपणानं सांगतो महिला भगिनींना, या जिल्हा परिषद गटाचा गावनिहाय दौरा मी केला आणि तो गावनिहाय दौरा केल्यानंतर आमचं सगळ्यांचं असं ठरलं की जिल्हा परिषद गटाचा देखील मेळावा करायचा आहे. आणि या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर काल देखील एक मेळावा झाला महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीचा मेळावा होत असताना मला आता बाबूशेठ सांगत होते की सगळे पदाधिकारी माणसं जमतील म्हणून 2 तास येऊन खंडाळ्याच्या फाट्यावर थांबलेले होते. नंतर तो मेळावा सुरू झाला, माझ्यावर त्याने तोंडसुख घेतलं आणि मी अनेक वेळा सांगितलंय की माझ्या मतदारसंघात येऊन, माझ्या कुटुंबात येऊन ज्यावेळी तुम्ही माझ्यावर जहरी टीका कराल त्याच्या दुसऱ्या दिवशीचं हे चित्र आहे. तुमचे 200, आमचे किती?
20,000.
अरे 2,000 नाही, 3,000 नुसते खुर्च्याच लावले.
जास्त जास्त आहेत.
त्याच्यामुळे मला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि विशेषतः मला हजारोंच्या संख्येनं जमलेल्या महिला भगिनींना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणली, आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवली, त्याचा फायदा नक्की माझ्या महिला भगिनींना मिळतोय. पण तो फायदा मिळाल्यानंतर ज्यांना हा फायदा मिळवून दिला त्या भावाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही हजारोंच्या संख्येने जमलाय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून मला धन्यवाद द्यायचा आहे. आणि हा देखील शब्द द्यायचा आहे की या पृथ्वी तलावर जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत कोणाचा बाप ही योजना बंद करू शकत नाही. ही आम्ही आणलेली योजना आहे आणि आमच्या महिला भगिनींसाठी आणलेली योजना आहे. त्याच्यामुळे महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की 20 तारखेला तुमचा भाऊ हा विधानसभेच्या निवडणुकीला उभा आहे. 20 तारखेला मतदान आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये 7,000 महिला भगिनींना आपण माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. आपल्याला या मतदारसंघामध्ये जर खरंच 1.25 लाखाचं मताधिक्य मला द्यायचं असेल तर आपल्या भावासाठी 20 तारखेला कुणी निमंत्रण दिलं, कुणी नाही निमंत्रण दिलं तरी स्वतःहून बाहेर पडा. आणि जर स्वतःहून तुम्ही बाहेर पडलात तर या जिल्हा परिषद गटाची माझी मतमोजणी 7,000 पासून सुरू होणार आहे आणि समोरच्याची शून्यापासून सुरू होणार आहे. मी मागच्या एका सभेमध्ये देखील सांगितलं, एखाद्याला आत्मविश्वास असतो म्हणजे किती आत्मविश्वास असतो याची कमालच आहे. म्हणजे तीनदा पराभूत होऊन देखील अख्खा मतदारसंघ माझ्यासोबतच आहे असं सांगणारे महाभाग Maharashtra त कुठं जर आपल्याला भेटले असतील तर ते रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये भेटले. कालचा मेळावा झाल्यानंतर मी निश्चिंत झालो. कालचा मेळावा झाला झाला आज सकाळी मी सांगली जिल्ह्यात खानापूरला प्रचाराला गेलो, त्याच्यानंतर निलेशजी राणेंच्या प्रचाराला गेलो, त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबांच्या प्रचाराला गेलो. शांत डोक्याने गेलो, कारण मला पूर्ण जाणीव होती की मी गेल्यानंतर माझा जो प्रचाराचा मेळावा आहे तो मेळावा असणार नाही, ती सभा होणार आहे आणि त्या सभेला हजारो महिला भगिनी, पुरुष वर्ग, तरुण सहकारी उपस्थित राहणार आहेत. मला पत्रकार बांधवांना आणि भगिनींना देखील विनंती करायची आहे. परवाची उबाठाच्या पक्षप्रमुखांची झालेली सभा ही 2 मतदारसंघाची होती, म्हणजे 3,26,000 अधिक 2,86,000 अशा जवळजवळ 5 लाख मतदारांची ती सभा होती. आणि ही सभा जी आहे ही फक्त 30,000 लोकांच्या जिल्हा परिषद गटाची सभा आहे आणि त्याला हजारो उपस्थित आहेत. त्याच्यामुळे सभा नक्की कुठची मोठी झाली हे मला सांगायची आवश्यकता नाही. उद्या वर्तमानपत्रामध्ये तुम्ही खरं लिहिलं की माझं समाधान झालं. पण त्या सभेमध्ये देखील काय झालं,
वाकून जा.
त्या सभेमध्ये देखील पटवर्धन साहेब भाजपाला टार्गेट करण्यात आलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर टीका करण्यात आली, नारायणराव राणेंवर टीका करण्यात आली. 3 नंबरचा माझा नंबर होता, माझ्यावर देखील टीका करण्यात आली. पण मला सगळ्यांना एक विनंती करायची आहे, टीकेला तर मी कधीच उत्तर दिलेलं नाही, टीकेला मी कामानं उत्तर देतो, संख्येनं उत्तर देतो, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मला आपल्याला एकच विनंती करायची आहे की त्या टीकेला जर खरमरीत उत्तर द्यायचं असेल तर या जिल्हा परिषद गटातलं लीड हे 10,000 असलं पाहिजे. यासाठी आजपासून आपण कामाला लागावं. आणि मी अतिशयोक्ती सांगत नाही, व्यासपीठावर असलेले बाबूशेठ पाटील असतील, विवेक सुर्वे असतील, प्रथमेश गावणकर असतील, आमचे विष्णुशेठ पवार असतील, आमचे वरवड्याचे सरपंच असतील, आमचे अनिकेत सुर्वे असतील, बाबाई कल्याणकर असतील, हे भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी आणि बंटी शेठचे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, हे सगळे जर 4 दिवस एक दिलानं कामाला लागले, कामाला तर लागलेलेच आहेत, पण आहे तशा पद्धतीने एक संघपणानं समोर गेले तर मी आव्हान देतो की 10,000 पेक्षा जास्त मताधिक्य एका जिल्हा परिषद गटातनं आपण मिळवू शकतो, एका जिल्हा परिषद गटातनं मिळवू शकतो. तुम्ही येताना एक एक मत जरी घेऊन आला एक एक मत जरी तुम्ही येताना 20 तारखेला घेऊन आला तरी आपली 12 ते 13 हजार मतं झाली आणि पुढे 10,000चं मताधिक्य मिळवायचं असेल तर मला मुस्लिम बांधवांना विनंती करायची आहे की हे सगळं बघून आपण देखील याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, कारण तुमच्या मच्छीमारांच्या अडीअडचणीसाठी कोण जर धावला असेल तर उदय सामंतच धावला याची नोंद देखील आपल्या सगळ्यांकडे असणं गरजेचं आहे. आज या जिल्हा परिषद गटानं जे भरभरून मला दिलेलं आहे, भरभरून प्रेम दिलंय, भरभरून आशीर्वाद दिले, हेच आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या राजकीय जीवनामध्ये राहावेत यासाठी निवडून आल्यानंतर या जिल्हा परिषद गटात एकही विकासाचं काम मी शिल्लक ठेवणार नाही, हा देखील या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला शब्द देतो. पण कधी कधी मला आश्चर्य देखील वाटतं की माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात मी 1999 सालामध्ये केली. 2004ला मी पहिल्यांदा आमदार झालो, सलग 4 वेळा आमदार झालो, आज 5व्यांदा मी निवडणूक लढवतोय. पण याच गणपतीपुळ्यामध्ये या व्यासपीठावरचे अनेक मंडळी त्याच्यामधले होते, सुदेश मयेकर त्याच्यातले प्रमुख आहेत. याच गणपतीपुळ्यामध्ये आम्ही एक युवकांचं शिबिर घेतलं होतं. त्या युवकांच्या शिबिराला व्यासपीठावर 30 लोक आणि आमचं भाषण ऐकायला 15 लोक होते.
जरा जोरात टाळ्या होऊ दे.